आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यपालांच्या 2 दिवसीय परिषदेचा काल राष्ट्रपती भवनात समारोप झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एकमेकांच्या अनुभवातून शिकण्याच्या भावनेनं सर्वसमावेशक चर्चा करण्याच्या राज्यपालांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. सरकारी योजनांचे फायदे तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचावेत, विशेषतः अनुसूचित जाती जमाती आणि आदिवासींना या योजनांचा लाभ मिळावा याकरता राज्यपालांनी पुढाकार घ्यावा, असं त्यांनी आपल्या समारोपाच्या भाषणात सांगितलं. अवयव प्रत्यारोपणासाठी मानवी अवयव हवाई मार्ग, रेल्वे मार्ग किंवा रस्त्याने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठीची कार्यपद्धती केंद्रीय अर्थमंत्रालयानं जारी केली आहे. मानवी अवयवांचा पूर्ण उपयोग करून घेणं आणि त्यांची गरज असलेल्या रुग्णांसाठी हे अवयव उपलब्ध करून देणं हा या कार्यपद्धतीचा उद्देश असल्याचं आरोग्य सचिव अपूर्व चंद्रा यांनी म्हटलं आहे. न्यायव्यवस्थेला पूरक ठरणाऱ्या विविध सेवांचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज चंदीगड इथं होणार आहे. फौजदारी कारवाई अंतर्गत इलेक्ट्रॉनिक स्वरूपातले पुरावे हाताळण्यासाठी न्याय सेतू, न्याय श्रुती आणि ई समन्स या यंत्रणा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. हिजबुल्लाह या लेबनॉनमध्ये सक्रिय असलेल्या दहशतवादी गटानं काल रात्री इस्रायलमधल्या बीट हिलेल शहरावर हल्ला केला. हिजबुल्लाह गटाला इराणचं पाठबळ असून पॅलेस्टिनी नागरिकांच्या विरुद्ध इस्रायलनं लेबनीज शहरांवर केलेल्या हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून हे पाऊल उचलल्याचं हिजबुल्लाह गटाचं म्हणणं आहे. भारतीय हवामान विभागानं आज मध्य महाराष्ट्र, कोकण आणि गोव्यातल्या घाट भागात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस होत असून उद्यापर्यंत पुणे आणि सातारा जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान केरळमध्ये वायनाड जिल्ह्यात भूस्खलनग्रस्त भागात बचाव कार्याचा आज सहावा दिवस आहे. शोधकार्यात काल 16 मानवी अवशेष हाती लागले. सशस्त्र दलाचे 1250 पेक्षा जास्त कर्मचारी बाधित भागात मदत आणि आपत्ती निवारण कार्यात सहभागी झाले आहेत. आज नागपुरातील मुख्यालय मेंटेनन्स कमांडतर्फे कळमेश्वर तालुक्यातील घोराड या गावी वैद्यकीय व दंतचिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन एअर मार्शल VK Garg यांनी केलं. शिबिराद्वारे 650हून अधिक ग्रामस्थांची तपासणी करून मोफत औषधांचं वाटप करण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.